खड्डेमुक्त रस्ते करा यासह नागरी सुविधांसाठी सांगलीमध्ये काँग्रेसच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. काँग्रेसचे नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शहरातल्या आंबेडकर रोडवर रास्ता रोको करत पालिकेच्या कारभाराविरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. काही दिवसापूर्वी खड्ड्यामुळे आणि रस्त्याच्या दुरावस्थेमुळे एका तरुणीचा मृत्यू देखील झाला होता. वारंवार प्रशासनाकडे रस्त्याच्या दुरुस्तीची आणि नागरी सुविधांची मागणी करून देखील पालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत प्रशासनाच्या निषेधार्थ काँग्रेसच्या आजी-माजी नगरसेवकासह नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे आंबेडकर रोड ते ST stand मार्गावरील वाहतूक तब्बल 1 तास ठप्प झाली होती. तातडीने पालिका प्रशासनाकडून नागरी सुविधा आणि खड्डेमुक्त रस्ते न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नगरसेवक मंगेश चव्हाण यांनी दिला आहे.
3 वर्ष झालं सांगली महापालिकेवर प्रशासन आलं आहे आणि हे प्रशासन फक्त ACमध्ये बसून काम करत आहे. ज्या रस्त्याची गरज नसताना ते रस्ते दोन दोनदा केले जातात, पण ज्या रस्त्याची खरोखर गरज आहे ते रस्ते आज तागायत केले नाहीत आणि त्यामुळं ते रस्ते खड्डेमय झाल्यामुळं तिथं नागरिकांची जीवितहानी व्हायला लागल्या. आयुक्तांनी सांगितलं की आम्हाला लेखी द्या, आम्ही गेली 6 महिने झालं आम्ही लेखी द्यायला लागलोय, आज तागायत त्यावर कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. तर ह्यासाठी आम्ही सगळ्या नागरिकांना घेऊन आज या आंबेडकर रोडवर वार्ड क्रमांक 15 व 16 व सांगलीच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचा निषेध करण्यासाठी, आणि जर का अजूनसुद्धा ह्या प्रशासनाचे डोळे नाही उघडले तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही नागरिकांच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं ह्या सांगलीमध्ये उभा करू.
काय प्रमुख समस्या होत्या?
गेली दोन वर्ष झालं PR पडलेलं रस्त्याचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. तर आतल्या आत ड्रेनेजचं काम चालू असल्यामुळे एअर येऊन रस्ता कुठल्याही ठिकाणी खड्डा पडायला लागला आहे. तर गेली 15 दिवस झालं ह्याच ठिकाणी एका निष्पाप मुलीचा जीव गेला आहे ह्या खड्ड्यांमुळं, तरीसुद्धा प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. त्यासाठी आज आम्ही ह्या नागरिकांची तीव्र भावना होती म्हणून आज आम्ही रास्ता रोको घेतलोय आणि जर का त्यातनं सुद्धा सुधारणा नाही झाली तर ह्याच्यापेक्षा आम्ही जोरात आंदोलन करू.